हाय नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade आणि आज कांदे काढायला इथंच होतो, गेलतो वावरात कांदे काढायला, पण परत वावरात चक्कर मारूशी वाटली, कारण वावरात आज काय आलेलं आहे तुम्ही बघा ऊसात. तर हे बघा, छोटं ट्रॅक्टर हाकायचं काम चालू आहे ऊसात, म्हणजे ऊसाला नाही का साईडनी माती लावायचं काम चालू आहे. तर म्हणलं चला कशी माती लागली कशी नाही बघून यावं. तर हे बघा असं होतंय, तर छान होतंय, कारण हे ना पाणी चांगलं बसायसाठी असतं आणि व्यवस्थित मग पाणी बसतं पूर्ण. तर भारी झाले हाकून. ते ट्रॅक्टरचा आवाज जास्त येत असेल भरभर, माझा आवाज कमीच येत असणार आहे. आणि माझा लसूण नेमकं याच्यात होता, पण तो काही चवाचा नव्हता, म्हणून मी काढायचा कंटाळा केला आणि तो त्याच्यात गेला. पण तरी पण आपण बघू शेवटी कसा झाला आहे का नाही, म्हणजे आहे का नाही, कुठं सापडला सापडला नसला तर गेला तर गेला समजा, त्यात काय काढायला गी नव्हताच. तर शेतकऱ्याची मशागत करणं, शेतीची मशागत करणं म्हणजे खूपच अवघड हे. कधी दिवस उगू रात्र उगू, रात्र हो सॉरी रात्र हो, तर कोणत्या टायमाला वावरात जर को कायची मशागत चालली असली, कसलं मशीन आलं असलं, काही आलं असलं, तर वेळ काळ हा ही गोष्ट शेतकऱ्याकडे नसतीच. कारण कव्हा बी कव्हा बी काही पण काम वावरात चालू असलं तर चक्करसाठी यावंच लागतं. कारण आपल्या वावरात काम चालू आहे म्हणल्यावर मग कसं होतंय काय बघण्याचं माणसाला एक वेगळीच उत्सुकता असते. त्याच्यामुळं तर लसूण काही दिसत नाही, याचा अर्थ तो आधीच नव्हता, कुठंतरी होता एक अर्ध्या एक अर्ध्या ठिकाणी, आणि तो पण राहिला नाही. तर जाऊ द्या, नका राहिना मग, आहे की नाही. तर कांदे कापायला इथंच होतो जवळ, तिथं कांदे कापले आणि म्हणलं चला आता हे बघून यावं. हे पण हे हाकायला यायचं होतं याच्यात, म्हणून घास किती दिवसाचा सुकून गेलाय, घासाला पाणी दिलं नव्हतं, म्हणलं ह्या घास इकडं तुडतो का काय, पण घासाला काय नाही झालं. इकडे ट्रॅक्टर नाही आलं वळावळीला, काय नाही, ते तरी बरं झालं. तर चला नंतर उद्या उद्या किंवा परवा ह्या प्लॉटमध्ये बसावं लागणार आहे. तर मला वाटतं इथं आलोच तर आपण वर्ष वर्षा आपल्या प्लॉटमध्ये पण बघून येऊ कसे झालेत कांदे, कसे नाही, आहे का नाही. कसे म्हणजे दुपारी तर बघितलेत, पण दुपारी त्याकडे बघितलेत, थोडेसे ऊन लागलं होतं, बसायचा म्हणजे कांदे बघायला चक्कर मारायचा कंटाळा आला होता, बसायला कधी जाईन असं झालं होतं सावलीला, त्याच्यामुळे दुपारी नाही आले.
तर बघा अशी जर पात पडली ना मग हे कांदे काढा काढा काढणं गरजेचं असतं. तर बऱ्याचशा ताईला माहीत पण असेल, कारण बरेचसे ताई हे काम करतच असतील शेतीत का शेत जे शेतकरी आहेत, शेतकरी ताई आहेत त्यांना तर हे सगळं माहीतच असतं. पण ज्यांना माहीत नाही त्यांना सांगते, उगाच कुणी सिरियस घेऊ नका, नाहीतर काय लगेच खाली कमेंटचं सु कमेंट यायला सुरुवात होत्यात की आम्हाला माहीत नाही का शेतीतलं. पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठीच सांगते मी. तर अशी पात पडली ना मग कांदे काढायला गडबड करावंच लागते. तर आता उद्या बिद्या ह्या प्लॉटमध्ये येऊ, उद्या नाही यायचं, परवा दिवशी या प्लॉटमध्ये येऊ. आणि हे बघा आपले तर आपल्याची पण पात हे झालेली आहे, करपलेली आहे, पडायला सुरुवात पण झालेली आहे. आणि कांदा पण बऱ्यापैकी चांगला आहे, त्याच्यामुळे एवढं काही टेन्शन घ्यायचं कारण नाही. कारण अगोदर मला वाटत होतं, हे बघा अगोदर नाही का मला वाटायचं पेरलेला कांदा आहे एवढा पोसायचा नाही, पण बरं आहे, चांगला आहे, आहे का नाही. कांद्याची आहे ना वरून कलर दिसत नाही, कांदा उपटल्याशिवाय कांद्याचा कलरच कळत नाही. बघा कांद्याचा कलर. तर किती घेतले तुम्ही? पाच. बारीक बारीक बघूनच घेतले, ते पण हातात बसणार. चांगले झालेत, मोठाले झालेत, एवढं काही नाराज व्हायसारखं काही नाही. कारण किती केलं तरी आपला पेरलेलाच कांदा होता, आहे का नाही. लावलेल्या कांद्याची बराबरी तर नाही करू शकत ना तुम्ही. कांद्याची बी म्हणतात असे मूळ थोडेसे पिवळे पिवळे झाले ना मग काढा काढा काढायला येतो असं म्हणतात. आणि वरून पात पण पडलं पडती, सगळंच त्याला पकवा झाला झालेलं कवा कळतं तर कांद्याची ही पुढचे मुळे पिवळे झाले आणि पात पडले की म्हणायचं कांदा पकवा झाला, आहे की नाही. तर छान आहे. मी कांदा पेरल्यापासून कित्येक वेळा काम नसताना वावरात बी चक्कर मारली असेल, तुम्हाला मी ब्लॉगमध्ये दाख दाखवते जर वेळेस, आहे का नाही. तर चला जाऊ घरी आता, कारण अजून नाही तरी किती चार दोन दिवस जाणारच आहेत काठा काठा, तोपर्यंत पडणारच आहे सगळी पात. खाली रान ओललं आहे का बघते, तर हा अजून ओलंच आहे काय, ओललं रान असताना नाही काढता येणार. तवर सुकन म्हणा अजून तिकडं एक दिवस जाईन, इथं दोन एक दिवस दोन तीन दिवस, तोपर्यंत ते सुकायला बसले.
पाहू आता सुकल्यावर काढावंच लागणार आहे. आता शिकतं कुठं मुडं पात पडू राहिली, अजून चांगली पात पडल्याशिवाय काढण्यात तरी काय मज्जा आहे. तिकडं तिकडं चार दोन वाफेत पडली बरं का बरीच लई, पण इकडं नाही पडली पात. त्याला काय होतं, एका दिवसाचा फरक होतो. कारण आता त्या दिवशी आलते ना मी, कुठंच पात पडलेली नव्हती. मी म्हणलं मला असं वाटायचं की आपले कांदे लवकर काढण्यात जातात की काय, पण मी काल पण चक्कर मारली, आज दुपारी पण ना, तर तिकडं बरीचशी पात पडली. कारण एक दिवसाचा फरक म्हणलं तरी होतो त्याच्यात. लगेच पात एकदा पडायला लागली ना लगेच पडती पटापटा. त्याच्यामुळं काय येणारच चार दोन दिवसात, चार दोन दिवस पण नाही लागायचे, दोन चार दिवस, दोन तीन दिवस. तर अजून हे प्लॉट काढायचा, हे प्लॉट काढता काढता होणारच आहे, एक दोन दिवस लागणारच आहे. चला मग जाऊ घरी आता, दिवस मावळाय, अंधार पडलाय. आता वाजले जवळपास सात वाजत आलेत. तर ब्लॉगला कंटिन्यू राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब नसले केलं तर करा. तर ट्रॅक्टर नेमकं हे उशीर आलं, पाच सा साडेपाचच्या पुढं आलं. तर आता त्याला लाईट लावून ते हाकावं लागू राहिलंय. तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी त्याच्या, त्यांनी कशा लाईट लावल्यात आणि काळ्या निळ्या. तर बॅक कॅमेऱ्याने दाखवते.
तर चला, आले घरी. घरी आल्यावर झाड झूड, कपडे काढणं हे काम संध्याकाळ तसंच वेटिंगला पडलेलं असतं. तर आता कपडे काढून नेते, झाडून झुडून घेते आणि मग हातपाय धुते, चहा घेते, एकदा फ्रेश होते आणि नंतर स्वयंपाकाच्या नादाला लागते. कारण रोजचीच ड्युटी आपली तशी आहे, मग त्याच्यामुळं काय करता येणार आहे का नाही. कारण का रानात जायचं म्हणल्यावर दिवसभर कोण असतं धुणं कपडे बिपडे काढायला घरी. तर सकाळी लवकर गेलेलो असतो, त्याच्यामुळं असेच टाकले असते तर वाळायला, आणि तोपर्यंत काय वाळत नाही. तर मग वाळल्यावर काढायला घरी कोणी नसतं, तर त्याच्यामुळं संध्याकाळी आल्यावरच असे घरचे काम करावं लागतात, मग त्याला विलाज नाही. एक तर रानातून आलं नाही, इतकं थकल्यावानी होतं, काही करूशी सुद्धा वाटत नाही, पण त्याला विलाज नसतो आहे का नाही, करावं तर लागणारच आहे. तर चला मग धुते आता तोंड हात पाय. उन्हात काम करून करून किती काळं झार तोंड पडले. चला बाय.